माननीय श्री करण भैया खलाटे, माजी सभापती, पंचायत समिती बारामती प्रस्तुत
धमाल कॉमेडी वेब सिरीज चांडाळ चौकडीच्या करामती.
हे चांडाळ चौकडीच्या करामती.
कुठे भेटलं तुम्हाला ते?
कुठं भेटले म्हणजे तुमचा नवरा ते कोण ते सुभाषराव रामभाऊ यांच्या बरोबर आहे.
काय करते तिकडे?
काय करतात मग मी कशाला विचारू?
कस काय संजू, आपली योजना कस काय आहे?
हो, दृष्ट काढण्यासारखी योजना ना तुमची.
एक नंबर काम आपली आहेत.
हो, रस्त्याच्या वर एवढा चेंबर काढल्यात.
काय काय झालं? काय
काय झालं? हे रस्ता कुठे खाली हा आणि चेंबर कुठे वर? अरे मला काम मिळवून दिली असती ना तर हिर असं सपय दिसलं असतं. असं चार बटन असं कुठं ग धडकलन, अशा गाड्या धडकायसारखं नसतं केलं.
आता आपण चेअरमन सुलभ शौचालयाची योजना आपण राबवतोय.
हा.
बऱ्याच ठिकाणी कामं केली ना मी.
केली की. कोणाच्या संडास हाय त्याला भांडच नाही, कोणाला भेताडच नाही. अरे काय सरपंच.
अहो, सरपंच तुम्ही आमच्या पाहुण्याचं गटार बांधून दिलं ते संडास, त्याला भिताड आहे ती आणि आतनं नुसती नळी उभा केली, पण त्याने बसायचं कसं?
नाही नाही, एम एस सी बी फक्त हेच विचारते का लाईट बिल गोळा केलं का? एमसीबी हे नाही विचारत होय. तू बाबा किती जणांच्या लाईट लावल्या, किती जणांचा फ्रीज चेक केलं, किती जणांचा डीपी चेक केला, काय माहिती का वायरमन माहितीये का?
कुठं कुठं आकडा आहे ते
ते म्हणतात का ना आडला नारायण गाढवाचं पायदरी. आम्ही शेतकरी माणसं आहे, आम्ही शेतकरी माणसं आहे ना, म्हणून तुम्हाला हात जोडतोय. तुम्ही आमच्या संयमाचा फायदा घेऊ नका.
पाणी आलं तर पाणी भरून ठेवा, हांडे धुवून ठेवलेले आहेत. अजून थांबा एक मिनिट, अजून गॅसवर दूध ठेवलेलं आहे, दुधाचा गॅस बंद करायचा, नाहीतर पेपरच्या नादामध्ये दूध वतू गेलेलं पण तुम्हाला समजणार नाही. अजून एक थांबा, अजून संपली नाही यादी, थांबा. अजून तिसरी गोष्ट, कोणाचा फोन आला तर तोंडवर घेऊन जायचं नाही, कळलं?
चौथी गोष्ट, धुणं धुवायचं राहिलंय का?
हा,
अण्णा, या तुमच्या स्तुती सुमनाने मी भारावून गेलोय.
अहो दुपारपर्यंत मला कुठल्या गावात करमलं नाही कधी, पण आता असं रमून जाते ना, हलूच नाही वाटत तुमच्यापासून.
हा. उंच उंच झेप घ्यावी गरुडाने, तिथे रान पाखराचं काय काम. उंच उंच झेप घ्यावी गरुडान, तिथे रान पाखराचं काय काम. शेती करावी रामभावनी, तिथं येड्या गबाळ्याचं काय काम.
अगदी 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 बरोबर आहे, बरोबर आहे.
ओ काकी, करडताय?
तुला काय सांगू, माझं नशीबच फुटलंय आता.
आपण काकी झालं काय?
विचार तुझ्या काकालाच काय केलंय ते. ऐक ना, ती पुष्पा कोण आहे विचार त्याला.
संगा, ए संगी, ए बाप्पी,
मी राहणार नाही आता. नाही राहणार.
ए
कशाला लपडे करता हो तुम्ही बायको असताना?
नाही पैसे कुठलं माझ्याकडे तवा.
द्या की राव सुभाषराव, मी पाया पडतो.
अहो अहो नाही बाळासाहेब पैसे माझ्याकडे, माझा व्यवहार बायकोकडे माहित नाही हो तुम्हाला.
बाराशे कसं तरी खोटं बोलून तरी काढ.
अहो नाही खोटं नाही, खरं बी बोलून देणार नाही. असंच प्रत्येक वेळेला पैसे घेऊन गेला आणि दारू पिऊन पैसे घालत, अजिबात तुम्हाला रुपये मिळणार नाही.
खालच्या आळी वरच्या आळी, मग बाप तुमची राहत माझी बा. एक तर माझ्या डोक्यातली आळी हल्ली, आळी मिळी गोपचळी बंद करा.
हा?
सुभाषराव चला माझ्या बरोबर.
कुठं?
तुमच्या देखता नाही धुतला बाळाला तर बोला. सोडवाय कोणतरी पाहिजे,
अहो काय संबंध आहे त्या बाळासाहेबावर का आरोप करताय? हे म्हणतात बाळासाहेबांनी घरात भांडण पेटवलं, तुम्ही म्हणता की माराय जायचंय म्हणून.
सोडवाय कोणतरी पाहिजे म्हणून तुमच्याकडे आलो, नाही तर मी परस्पर मारू शकलो असतो.
नाही सोडावंच लागेल ना, खाली पाडून मारल तुम्हाला ती.
सुभाषराव अख्खा गाव जरी आलं ना रामभाऊच्या विरोधात, रामभाऊ भेट नाही.
आता रे हे अंधार बोडक करून ठेवलाय सगळा. ए ए काय करत नाही.